रात्रीच्या जेवणानंतर शतपावली का करायचं याचं सांगतो तुम्हाला. हा हे चित्र बघा. असा जर आपला आकार व्हायचा नसेल तर आपल्या सातत्याने हालचाली होणं गरजेचं आहे. आपल्याला जर असं व्हायचं नसेल तर सातत्याने हालचाली करणे खूप गरजेचं आहे. बघता का तुम्ही आत्ताचा फोटो? जर आपल्याला स्लिम फिट व्हायचं असेल, लगेच होणार नाही, पण जर व्हायचं असेल तर सातत्याने हालचाली असणं गरजेचं आहे. मग भले कितीही लोक म्हणतील आपल्याला ऐंशी टक्के आहार, ऐंशी टक्के आहार, पण त्या आहाराबरोबर हालचाल किती कमी होतात तर कोण बघणार. वीस टक्के तरी आपल्या हालचाल होतात का हे कोणाला माहीतच नाही. त्यामुळे सातत्यानं हालचाली करा. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करायला थांबू नका, चुकू नका आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं, दिवसभर तुम्ही जर एकाच ठिकाणी एक तासापेक्षा जास्त वेळ बसत असाल तर ते टाळा. किमान तीस सेकंद, चाळीस सेकंद, पन्नास सेकंद किंवा एक मिनिट तरी एक तासानंतर हालचाली करायला चालू करूया. याचा फायदा भरपूर होतोय. दिसताना लहान लहान गोष्ट वाटते ते आपल्याला एक तासानंतर तीस सेकंद, चाळीस सेकंद चालण्याची, पण त्याचा इफेक्ट भरपूर आहे. आत्ता उठा, जर जेवण झालं असेल तर शतपावली करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जेव्हा जेव्हा दिसेल तेव्हा किमान एक मिनिटाची तरी हालचाली करा, चालण्याची तरी हालचाली करा. धन्यवाद.
ओके.